निघोटवाडी तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळेत खाऊ वाटप व निघोटवाडी फाटा तालुका आंबेगाव येथे स्वाभिमानी मराठा महासंघ व शिवसैनिकांच्या वतीने प्रतिमा पूजन व अभिवादन करण्यात आले. गेली तीस वर्षे शिवसेनेशी बांधिलकी ठेवून शिवसेनेसाठी विविध कार्यक्रम उपक्रम राबवून दर पैसा वेळ खर्च करून शिवसेना घरोघरी गावोगावी पोहोचवणारे भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट व स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांच्या वतीने निघोटवाडी प्राथमिक शाळेत खाऊ वाटप, प्रतिमा पूजन व निघोटवाडी फाटा येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक अनिल निघोट यांनी आझाद हिंद सेना संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा चा नारा देत फौज उभारून इंग्रजांना सळो की पळो केले, तर वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सामान्य मराठी माणसाचा स्वाभिमान जागा करून सामान्य शिवसैनिकास आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री केले, पदाधिकारी केले, ते बाळासाहेबांना विसरले. ज्या शिवसेनेनं घडवलं त्याचं मातेसमान शिवसेनेवर खंजीर खुपसत गद्दारी करून शिवसेना संपवायला निघाले, तर काही पैशांसाठी इतर पक्षातल्यांची पालखी वाहायला निघाले. काही पदाधिकारी असूनही शिवसेना पक्षात संघटनेचं काम न करता आरामात मोठेपणा व कमाईपुरती पदं मिरवत आहेत. पण सामान्य कट्टर निष्ठावंत एकनिष्ठ शिवसैनिक मात्र या बाहेरून येऊन पदे बळकावून शिवसेना संपवण्यास कारणीभूत ठरवणारा त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सुद्धा सामान्य शिवसैनिकांबरोबर मातोश्रीवर चर्चा संवादून निष्क्रिय पदाधिकारी हटवून नव्या दमाचे पण निष्ठावंत शिवसैनिकांच्या हाती शिवसेना सोपवल्यास सर्व शिवसैनिक पुन्हा शिवसेनेत सक्रिय होऊन नये चैतन्य येईल, कारण शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचारावर ठाम आहे. तर स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी बाळासाहेबांनी मराठी माणसांची भक्कम एकजुटीची शिवसेना व समाजासाठी धावून येणारे शिवसैनिक घडवले. पैशासाठी लाचारी करणारे शिवसैनिक म्हणवून घेणारे, निवडणुकीत पैसे घेऊन सगळं सोडून पक्षाच्या आदेशाचं नाव करून राष्ट्रवादीची टिमकी वाजवून इतरांचं काम करणारे आज बाळासाहेबांची जयंती असताना गायब आहेत. आता बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणवणारे वैयक्तिक कामात व्यस्त आहेत, त्यांना शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या वाढदिवसाची आठवण नाही. फायद्यापुरतं पक्षाचं पद वापरून जयंतीला काही मिळवणार नाही म्हणून हे संधीसाधू आपल्या कामात गुंतलेत. बाळासाहेबांच्या जयंतीस मात्र त्यांनी वेळ नाही म्हणून आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी वेळीच बाजूला सारून निष्ठावंत शिवसैनिकांना ताकद आणि पदे देऊन शिवसेना वाचवावी असे आवाहन केले. यावेळी निघोटवाडीच्या माजी सरपंच निशा निघोट, राजीवजी निघोट, मयूर निघोट, संपत कायगुडे साहेब, कैलास निघोट, गणेश निघोट, संजय चिंचपुरे, खालिद इनामदार, अशोक निघोट, संगीता निघोट, संपत कायगुडे, आकांक्षा निघोट, मुख्याध्यापक कांचन शिंदे, शिक्षक अनिल लोंढे, विकास बाणखेले, भाग्यश्री राजपूत, मिनल नवगिरे, विद्यार्थी व निघोटवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Maharashtracha zanzavat न्यूज चॅनलसाठी संपादक प्राध्यापक अनिल निघोट. सर्वांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावे ही विनंती.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निघोटवाडीच्या या प्रांगणामध्ये दरवर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी प्राध्यापक अनिल भाऊ निघोट, त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी स्वाभिमान मराठा संघाच्या पश्चिम अ, मा- संपर्क प्रमुख म्हणून या ठिकाणी आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन आपल्या या दोन महात्म्यांचा या ठिकाणी जयंती सोहळा अतिशय आनंदाने साजरा करून त्याचबरोबर मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम त्यांच्या वतीने केला जातो. त्याबद्दल मी या दोन्ही या ठिकाणी दोन्ही दाम्पत्याचं, त्याचबरोबर आलेल्या सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. आणि अशीच प्रेरणा आपण विद्यार्थ्यांना जर देत राहिलो तर नक्कीच यातही काही बाळासाहेब आणि काही नेताजी लपलेले आहेत, हे नक्कीच हे पुढे येऊन त्यांचं काम पुढे ठेवतील. धन्यवाद.
जानेवारी आपल्या आझाद हिंद सेनेची ज्यांनी स्थापना केली ते असे नेताजी सुभाषचंद्र बोस आणि दुसरे महाराष्ट्राचे हिंदूंचे आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट माननीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पुण्य आत्म्यांचा आज जयंतीचा कार्यक्रम आहे. आणि हा ही जयंती साजरी करत असताना माझ्याबरोबर माझे सहकारी, माझ्या निघोटवाडी गावच्या माजी सरपंच निशाताई निघोट असतील, आमचे रावजी नाना निघोट असतील, त्याचप्रमाणे आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते वाहतूक सेनेचे अध्यक्ष संजयजी चिंचपुरे असतील, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाचे माझे वाहतूक कर्मचारी लायगुडे साहेब असतील आणि त्यांचा स्टाफ आणि आमचे राष्ट्रवादीचे खालिदभाई, या सर्वांनी स्वइच्छेने या जयंतीस सर्वजण हजर राहिले. प्रथमतः मी त्यांचं अभि अभिनंदन करते, कारण मराठी मनाचा मानबिंदू, मराठी अस्मितेचं जे मराठी अस्मिता टिकावी, मराठी माणूस जागावा यासाठी भारतात भारतात ज्याप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि त्यावेळी त्यांनी भारताला स्वतंत्र करण्यासाठी फक्त सांगितलं, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील मराठी माणसाचा हाल पाहून म मुंबईमध्ये मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि शिवसैनिक तयार केले. या दोन्ही महात्म्यांस मी त्रिवार अभिवादन करते आणि यांच्या जयंती निमित्त मी त्यांना भाऊ मी त्यांचं अभिवादन करते आणि मी माझ्या मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या मराठा महासंघाच्या वतीनं आणि मराठी सर्व मराठी बांधवांच्या वतीनं या दोन्ही महात्म्यांस जयंतीच्या निमित्त अभिवादन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तेवीस जानेवारी आदरणीय सुभाषचंद्र बोस, आझाद हिंद सेना संस्थापक आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा त्यांची जयंती, त्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण त्यांना अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना करून ब्रिटिशांना सळो की पळो करून ठेवलं, किंबहुना त्यांच्याच कार्याला आलेलं यश म्हणून ब्रिटिशांना एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत सोडून जावं लागलं. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना करून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधली आणि मराठी माणसाला स्वाभिमानाने उभं केलं. अगदी सामान्य माणसाला त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर जे नेऊन विराजमान केलं. अशा या थोर महात्म्यांना आपण सर्वजण आज या ठिकाणी अभिवादन करत आहोत. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. अगदी सामान्यातील सामान्य माणसांना त्यांनी उच्च पदावर नेऊन बसवलं. परंतु आज जर आज अशी परिस्थिती आहे की ज्यांनी ज्या बाळासाहेबांनी या शिवसेनेच्या माध्यमातून ज्यांना मंत्री, खासदार, आमदार, मुख्यमंत्री केलं, यातले अनेक जण शिवसेनेच्या पाठीवर खंजीर खुपसून आज दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांना सुद्धा तिलांजली दिलेली आहे. परंतु बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत ते विचार अजरामर आहेत आणि खऱ्या अर्थानं जर बाळासाहेबांना आदरांजली व्हायची असेल तर त्यांच्या विचाराचं महाराष्ट्राने पालन करावं आणि त्यांनी जो मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत केलेला आहे त्याचप्रमाणे आज संपूर्ण भारतभर त्यांनी जी हिंदुत्वाची पताका फडकवलेली आहे त्या विचाराप्रमाणे सर्वांनी राहावं, त्यातच आपल्या सगळ्यांचा उत्कर्ष आहे. हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली ठरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.